नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. देशात कापसाचे भाव वाढत आहेत, भावात आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. परंतु बांगलादेशमधून येणाऱ्या एका बातमीमुळे देशातल्या बाजारावरती परिणाम होऊ शकतो अशी चर्चा सुरू आहे. त्याचं झालं असं की बांगलादेश हा भारताच्या सुताचा प्रमुख ग्राहक आहे. गेल्या वर्षभरात भारतानं जेवढी सूत निर्यात केली त्यापैकी तब्बल 45% सूत एकट्या बांगलादेशला निर्यात झालं. आता बांगलादेशमधील सूत उद्योगाने मागणी केली की भारतातून आयात होणाऱ्या सुतावर 20% आयात शुल्क लागू करावं. बांगलादेशने असा निर्णय घेतला तर भारतातून सूत निर्यात कमी होऊ शकते आणि त्याचा परिणाम कापसाच्या दरावर होऊ शकतो अशी चर्चा 2 दिवसांपासून बाजारात सुरू आहे. मग नेमकं बांगलादेश खरंच भारतातून आयात होणाऱ्या सुतावर 20% शुल्क लागू करेल का? बांगलादेशमधील कापूस बाजारात नेमका काय घडामोडी घडत आहेत आणि त्या घडामोडींचा आपल्या कापूस बाजारावरती परिणाम होईल का आणि झाला तर कसा होऊ शकतो याचाच आढावा आता आपण व्हिडिओतून घेणार आहोत. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बांगलादेश कापड निर्यातीमध्ये आघाडीवरच्या देशांमध्ये मोडतो. बांगलादेशमध्ये कापडाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात जर होत असलं तर बांगलादेशमध्ये कापसाचं उत्पादन मात्र कमी असतं. त्यामुळं भारतातून सुताची मोठ्या प्रमाणात निर्यात बांगलादेशला होत असते. गेल्या वर्षभरात भारतातून जवळपास 350 लाख डॉलरची सूत निर्यात बांगलादेशला झालेली आहे. आता बांगलादेशला नेमकी भारतातूनच निर्यात जास्त का होते? कारण एकतर भारतामध्ये कापसाचं उत्पादन चांगलं होत असतं, बांगलादेशला कापसाची आणि सुताची गरज असते. आता भारतामध्ये सूत निर्मिती मोठ्या प्रमाणात होते, कापड उत्पादन हे काहीसं कमी होतं, त्यामुळं भारतातून सुताची निर्यात बांगलादेशला मोठ्या प्रमाणात होत असते. त्याचे प्रामुख्यानं दोन कारण आहेत. एकतर बांगलादेशला भारतातून सूत निर्यात करणं सोपं जातं, शेजारी देश असल्यामुळं रस्ते मार्गानं किंवा समुद्र मार्गानं सुताची निर्यात होत असते. परंतु जसं भारत आणि बांगलादेशमध्ये मागच्या काही महिन्यांमध्ये तणाव निर्माण झाला होता, बांगलादेशमध्ये झालेल्या उठावानंतर बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांनी भारतानं आश्रय दिला होता. बांगलादेशमध्ये शेख हसीना यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली आणि त्यांना आश्रय भारतामध्ये दिलेला आहे. त्यामुळं बांगलादेशनं सुरुवातीपासूनच भारतातून ज्या काही वस्तू आयात होतात त्यांच्यावरती काही निर्बंध लादायला सुरुवात केली होती. बांगलादेशने सुरुवात केल्यानंतर भारताने देखील तसंच केलं. बांगलादेशमधून जे काही कापडाचे आयात होते, जे काही तयार कपड्यांचे आयात होते, तसंच जे काही फर्निचर आहे किंवा इतर जे काही उत्पादन आहे त्यांच्या आयातीवर निर्बंध लादले होते. आता त्याचा परिणाम असा झाला की दोन्ही देशांमधला जो व्यापार आहे तो काहीसा कमी झाला होता. बांगलादेशनं भारतातून आयात होणाऱ्या सुतावरती आयात शुल्क लागू केलं होतं, परंतु या शुल्कामधून त्या सुताला वगळण्यात आलं होतं की ज्या सुतापासून कापड निर्मिती होते आणि त्या कापडाची निर्यात होते, म्हणजे निर्यातीच्या कापडासाठी वापरण्यात येणाऱ्या सुतावरती आयात शुल्क माफ होतं. परंतु आता बांगलादेशमधील सूत उद्योगांनी नुकतीच एक मागणी केली, म्हणजे 5 जानेवारीला बांगलादेशमध्ये एक बैठक झाली होती. या बैठकीमध्ये सूत उद्योगानं मागणी केली की भारतातून मोठ्या प्रमाणात सुताची आयात होते. आयात होणारा सुताचा वापर ज्या कापडाची देशामध्ये विक्री होते त्या कापडासाठी मोठ्या प्रमाणात होत असल्याचा आरोप इथल्या सूत उद्योगांना केलेला आहे. भारतातून आयात वाढल्यामुळं बांगलादेशमध्ये सुताचा मोठ्या प्रमाणात साठा निर्माण झाला आणि यामुळं उद्योग अडचणीत आलेत. त्यामुळं भारतातून आयात होणाऱ्या सुतावरती 20% आयात शुल्क लावावं अशी मागणी बांगलादेशमधल्या सूत उद्योगाने केलेली आहे.
परंतु इथं बांगलादेशमधल्या कापड उद्योगानं या मागणीला विरोध केला आहे. बांगलादेशमधल्या कापड उद्योगाचं म्हणणं आहे की भारतातून जे सूत आयात होतं त्याचे दर कमी आहेत. जर समजा भारतातून आयात होणारा सुतावर 20% आयात शुल्क लावलं तर देशामध्ये सुताचे भाव वाढतील. परिणामी जे कापड उत्पादन होतं त्या कापडाचे भाव देखील वाढतील आणि यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापड निर्यात करणं महाग होईल, म्हणजे कापड महाग होईल आणि त्याची निर्यात कमी होऊ शकते. याचा परिणाम थेट देशातील कापड उद्योगावर होऊ शकतो, अशी मागणी तिथल्या कापड उद्योगाने केली आहे. उद्योगाचं म्हणणं आहे की देशामध्ये जर सुताचा एवढा मोठ्या प्रमाणात साठा आहे तर मग सुताचे भाव नेमके कशामुळे वाढलेले आहेत? आणि हाच मुद्दा उपस्थित करत बांगलादेशमधल्या कापड उद्योगांना अशी मागणी केली की भारतातून जे सुताची आयात होते त्यावर कुठल्याही प्रकारचं आयात शुल्क लावू नये. म्हणजेच काय तर बांगलादेशमधल्या सूतगिरण्या म्हणजे सूत उद्योग आणि कापड उद्योग या दोघांची भूमिका परस्पर विरोधी दिसून येते. मग आता खरंच बांगलादेश भारतातून आयात होणारा सुतावरती आयात शुल्क लावू शकतं का? याविषयी बांगलादेशमधले तज्ज्ञ किंवा तिथले आयातदार नेमकं काय म्हणतात, भारतातले जे काही उद्योग आहेत त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते देखील बघूयात. तर भारतातल्या उद्योगांचं म्हणणं आहे की बांगलादेश आणि भारत यांच्यामध्ये संबंध ताणले गेलेले आहेत, त्यामुळं कदाचित होऊ शकतं की बांगलादेश भारतातून आयात होणाऱ्या सुतावर काही प्रमाणात म्हणजे 20% नाही तर काही प्रमाणात आयात शुल्क लागू करू शकतं. परंतु बांगलादेशमधील निर्यातदार आणि कापड उद्योगानं आपल्या सरकारकडे स्पष्ट मागणी केली आहे की भारतातून आयात होणाऱ्या सुतावर कोणत्याही प्रकारचं शुल्क लावू नये. आणि तिथल्या उद्योगातील जाणकारांनी अंदाज व्यक्त केला की बांगलादेश सरकार असा कुठलाही निर्णय घेणार नाही. त्यामुळे बांगलादेशमधील कापड उद्योगामध्ये काम करणारे जे जाणकार आहेत त्यांनी असा अंदाज व्यक्त केला की बांगलादेश सरकार सूत आयातवर शुल्क लावणार नाही आणि शुल्क लावलं तरी ते काही कालावधीसाठी असेल आणि ते कमी असेल असा अंदाज देखील व्यक्त केला जातोय. मग नेमका बांगलादेशमधल्या या घडामोडींचा आपल्या कापूस बाजारावर काय परिणाम होऊ शकतो ते देखील समजून घेऊयात. आता बांगलादेश हा भारताच्या सुताचा प्रमुख ग्राहक आहे हे खरं आहे, परंतु बांगलादेशला भारता एवढं सूत इतर बाजारातून मिळणं कठीण आहे. कारण बांगलादेशला जर भारताऐवजी दुसऱ्या कुठल्याही देशाकडून कापूस किंवा जर सूत खरेदी करायचं असेल किंवा आयात करायचं असेल तर त्याचा खर्च मोठा असेल. आंतरराष्ट्रीय बाजारामधून एकतर अमेरिका किंवा ब्राझीलमधून बांगलादेशला आयात करावी लागेल आणि आयातीचा एकतर कालावधी जास्त असतो, म्हणजे आयातीसाठी जास्त काळ लागतो आणि खर्च देखील अधिक असतो. तसंच ब्राझील, अमेरिका किंवा ऑस्ट्रेलिया या देशांमधून जर कापूस आयात करायचा असेल तर त्याची क्वांटिटी जास्त असावी लागेल. जास्त क्वांटिटी असेल तरच वाहतुकीसाठी कापूस परवडेल. परंतु भारतामधून आयात करताना तसं कुठलंही बंधन नसतं. जर समजा बांगलादेशमधील उद्योगांना आपल्या गरजेप्रमाणे भारतातून सूत आणि कापसाची आयात करता येते, त्यामुळं बांगलादेशला इतर देशाचा पर्याय हा महागच पडेल. भारताऐवजी इतर देशातून सूत आणि कापूस जर आयात करायचा म्हटला, जर आयात वाढवायची म्हटली तर बांगलादेशमधील कापड उद्योग अडचणीत येईल असं खुद्द बांगलादेशच्या कापड उद्योगांचंच म्हणणं आहे. थोडक्यात काय तर बांगलादेश भारताच्या सुतावर आयात शुल्क लागू करण्याची शक्यता जरी असली तरी त्याचं प्रमाण कमी राहण्याची दाट शक्यता आहे. तसंच आपल्या बाजारामध्ये सध्या कापसाची आवक ही कमी झालेली आहे, CCIची खरेदी वाढते आहे आणि त्यामुळंच आपल्याला सध्या बाजारामध्ये दर सुधारले दिसून येत आहेत.
आता पुढच्या टप्प्यामध्ये बांगलादेश खरंच काय निर्णय घेतं ते देखील बघावं लागेल. जर आयात शुल्क लागू केलं तर नेमकं ते किती करेल, परंतु आयात शुल्क लागू करण्याची शक्यता कमी असल्याचं अनेक जाणकारांचं म्हणणं आहे. तरी देखील बांगलादेश नेमकं काय निर्णय घेतं ते देखील बघावं लागेल आणि आपलं भारत सरकार काय निर्णय घेतं त्याच्याकडे देखील आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. या पुढच्या टप्प्यामध्ये बाजारभाव सुधारण्याला पोषक स्थिती आहे. म्हणजे एकतर देशातलं उत्पादन कमी आहे, सध्या बाजारातली आवक कमी झालेली आहे. 1 जानेवारीपासून दरात सुधारणा झाल्यामुळं शेतकरी देखील बाजारामध्ये कापसाची विक्री आता टप्प्याटप्प्यानं करताना दिसून येत आहेत. आता या पुढच्या टप्प्यामध्ये बाजारभाव सुधारण्याची दाट शक्यता आहे. तरी देखील भारत सरकार काय निर्णय घेतं, कारण देशातल्या उद्योगांनी देखील कापूस आयात शुल्क पुन्हा काढण्याची मागणी केलेली आहे. जर समजा भारत सरकारनं असा निर्णय घेतला तर निश्चितच त्याचा आपल्या कापूस दरावरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आपण CCIकडं विक्रीसाठी नोंदणी करून ठेवावी. जर भारत सरकारने निर्णय घेतलाच किंवा बांगलादेशमधून काही वाईट बातमी पुढे आली तरी देखील आपल्याला कमी हमीभावानं विक्रीचा एक पर्याय उपलब्ध असेल. आपण 16 जानेवारीपर्यंत कापूस नोंदणी करू शकतो. हमीभाव 8,110 रुपये आहे. सध्या काही बाजारांमध्ये कापसाचा बाजारभाव 8,100 ते 8,200 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. सरासरी बाजारभाव आपल्याला 7,600 रुपयांपासून ते 8,000 रुपयापर्यंत दिसून येतो. म्हणजे जास्तीत जास्त बाजारांमध्ये 7,600 ते 8,000 रुपयांच्या दरम्यान कापूस विकला जातोय. या पुढच्या टप्प्यात दरवाढीकडे आपण लक्ष ठेवावं, एक टार्गेट निश्चित करावं की नेमकं आपल्या कुठल्या दराने आपल्याला कापूस विकायचा आहे. कापसामध्ये दरवाढीची शक्यता जरी असली तर फारच दर वाढतील याची शक्यता देखील कमीच आहे, कारण सध्या आयात कापूस आणि देशातल्या कापसाच्या भावामध्ये जास्त फरक नाही आहे. देशामध्ये खंडीमागं जर कापसाचे भाव 1000-1500 रुपयांनी वाढले तर आयात देखील सुरू होईल. हे सगळं समीकरण लक्षात ठेवून आपण एकतर CCIनं विक्रीसाठी नोंदणी देखील करून ठेवावी, कारण भारत सरकार किंवा बांगलादेश सरकारकडून कुठलाही जर निर्णय जाहीर करण्यात आला तर त्याचा परिणाम आपल्या कापूस बाजारात होऊ शकतो आणि जरी निर्णय नाही घेतला तरी आपल्याला बाजारामध्ये वाढलेल्या दराचा निश्चितच लाभ घेता येईल. आता या पुढच्या टप्प्यात भारत सरकार किंवा बांगलादेश सरकारकडून कुठला निर्णय घेतला जातो का, त्याचा बाजारावर काय परिणाम होईल याचा आढावा आपण त्या त्यावेळी घेतच राहू. तरी देखील आपण कापूस बाजाराकडे लक्ष ठेवावं आणि हमीभावानं विक्रीसाठी नोंदणी करून ठेवावी, कारण धोरणांमधल्या अनिश्चिततेमुळे आपल्याला ऐनवेळी फटका बसू शकतो. रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.